आहेरवाडी येथे मोबाईलवर बोलत थांबलेल्या तरुणावर चौघांनी केला चाकूने हल्ला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथील लक्ष्मी मंदिराजवळ मोबाईलवर बोलत थांबलेल्या तरुणावर चौघांनी चाकूने हल्ला केला. तसेच लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण केली. ही घटना बुधवार दिनांक 8 मे रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास घडली. सुनील सूर्यकांत बोरुटे, वय वर्ष 23, राहणार आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर असे त्याचे नाव आहे. सुनील हा मंदिराजवळ मोबाईलवर बोलत थांबला होता, तेव्हा रेवणसिद्ध षडाक्षरी स्वामी, पंचनाथ रेवणसिद्ध स्वामी यांच्यासह चौघांनी त्यांना मारहाण केली. यात सुनीलच्या डोक्याला आणि हाताला गंभीर मार लागून जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.